नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाबाबतची एक महत्त्वाची बातमी. येणाऱ्या काळात अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या ठिकाणी होऊ घातलेलं आहे. याचे नियोजित अध्यक्ष साहित्यिक श्री रविंद्र शोभणे हे असून यांनी नुकतीच अमळनेर या ठिकाणी उपस्थिती दिली. शारदीय व्याख्यानमालेच्या पहिल्या पुष्पाचं शुभारंभ श्री रविंद्र शोभणे यांच्या प्रकट मुलाखतीने आज अमळनेर येथे पार पडलं. यावेळी अमळनेर शहरातील अनेक नामांकित आणि जिल्हाभरातील अनेक मोठी मंडळी उपस्थित होती. यात प्रामुख्याने माहिती पुनर्वसन व मदत मंत्री अनिल भाईदास पाटील, खासदार उन्मेष पाटील, माजी आमदार स्मिता वाघ, उद्योगपती अशोक जैन यांच्यासह साहित्य क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. रविंद्र शोभणे यांनी यावेळी दिलखुलास चर्चा केली. प्रकट मुलाखतीच्या माध्यमातून अनेक मुद्द्यांना हात घालत त्यांनी मराठी शाळांचा विषय कशाप्रकारे गंभीर असल्याचं पटवून दिलं आणि हाच नेमका केंद्रबिंदू या साहित्य संमेलनामध्ये त्यांच्या भाषणाचा असेल असे सुद्धा संकेत श्री रविंद्र शोभणे यांनी दिले. साहित्य क्षेत्रातील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. रविंद्र शोभणे यांनी मंगळग्रह या विश्वातील एकमात्र दुसऱ्या मंदिराचं दर्शनसुद्धा घेऊन आपली उपस्थिती नोंदवली आणि या मंदिराबाबतची संपूर्ण माहिती जाणून घेतली. मंदिराचे अध्यक्ष श्री दिगंबर महाले यांचासुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. चला तर बघूया नेमकं या साहित्य संमेलनाच्या बाबतीत रविंद्र शोभणे यांनी काय आवाहन केलं आणि नागरिकांनी कशा प्रकारे त्यांना प्रतिसाद दिला. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
तर एकंदरीतच अमळनेरची आता जोरदार घोडदौड होते असं म्हणायला हरकत नाही.
एक एक पद वर चढत चाललेले आपले नामदार अनिलदादा पाटील यांनी सर्वतोपरी सहकार्य करायचं कबूल केलेलं आहे. उन्मेषजी दादा सतत येऊन भेटत असतात, स्मिताताई येतात, शिरीषदादा येतात, सगळी मंडळी आपलं समजून जे काम करतायत ह्यात आपला पण सगळ्यांचा वाटा असला पाहिजे. या निमित्ताने मराठी वाङ्मय मंडळ आणि सर्व सामाजिक साहित्यिक संस्था खानदेशातल्या, आपला संयुक्त खानदेश धुळे जळगाव नंदुरबार ज्याला आपण म्हणतो, या सगळ्या संस्थांना एकत्रित करून आपण हा एक मोठा यज्ञ पार पाडायचा आहे असं मी तुम्हाला एक भावनिक आवाहन करून नवरात्रीच्या परत शुभेच्छा देतो.
खरं तर आज आपली मुलाखत ही सर्वात प्रमुख आकर्षण असल्यामुळे मी फार काही लांबलं घेणार नाही. मला कल्पना आहे की वेळेचं महत्त्व आपल्या सगळ्यांना आहे आणि राजेश दादा आणि उन्मेष दादा यांनी मला नेहमी घड्याळावर चालण्याचं शिकवलेलं आहे, त्यामुळे मी माझं भाषण काही लांबवत नाही. तर वेळेत चाललं पाहिजे असं तुम्ही मला सुरुवातीपासून दोघांनी सांगितलेलं आहे. स्मिताताई, हे चुकीचं आहे, बरोबर आहे ना भरत दादा? मलाही सांगितलेलं आहे, तुम्हालाही सांगितलेलं आहे. वेळेत चालायचं शिका असं सुरुवातीपासून सांगितलं म्हणजे घड्याळाकडे बघा असा त्याचा मी अर्थ काढला. त्यामुळे या खरं तर जोशी डॉक्टरांचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानतो, मन त्यांचा आभार मानतो की एवढी मोठी जबाबदारी आमच्या छोट्याशा शहरामध्ये पेलवण्याकरता तुम्ही जो आग्रह धरला आणि तो आग्रह धरल्यानंतर मराठी साहित्य संमेलनाच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला, साहित्यिकांनी पाठिंबा दिला. मी ज्यावेळी शोभणे सरांचं सगळं वाचत होतो, त्यांचा परिचय ज्या वेळेला ताई देत होत्या, काही काही गोष्टी प्रामाणिकपणे मी कबूल करतो. साहित्याचा माझा अजिबात संबंध नाही, वाचनाचा त्याहून नाही. जे आयतं मिळतं तेवढंच फक्त मी वाचतो. आणि एवढ्या कथा कादंबऱ्या वयाच्या अडतीसाव्या वर्षी आपण लिहायला सुरुवात करून एवढं त्यामध्ये प्रावीण्य मिळवलं, ही आमच्या दृष्टीने भाग्याची गोष्ट आहे की आज छोट्याशा शहरामध्ये आज आपली मुलाखत देण्याकरता या ठिकाणी आपण उपस्थित राहिला. मी संपूर्ण अंमळनेरच्या जनतेच्या वतीने, जळगाव जिल्ह्याच्या जनतेच्या वतीने आपलं खूप खूप या ठिकाणी स्वागत करतो. आणि यांनी वेळेवर चालायचं शिकवलं, यांनी घड्याळावर चालायचं शिकवल्यामुळे आपली सगळ्यांची रजा घेतो. आजच्या कार्यक्रमाचं.
नमस्कार, मी रविंद्र शोभणे, सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा नियोजित अध्यक्ष आहे. हे साहित्य संमेलन जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या भूमीत होते आहे आणि या भूमीत होणारं हे अपूर्व असं साहित्य संमेलन आहे. सत्त्याण्णववं साहित्य संमेलन म्हटलं की आपण शतकी साहित्य संमेलनाच्या वाटचालीकडे बघतो आणि मराठी साहित्य संमेलनाच्या परंपरेला जवळजवळ आता शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. या पुढे तीन वर्षानंतर हे साहित्य संमेलन शंभरावं साहित्य संमेलन म्हणून गाजेल. या साहित्य संमेलनाच्या पूर्वतयारीसाठी अमळनेरकर मंडळी ज्या एक दिलानं एकजुटीनं काम करायला लागलेली आहे ते पाहता हे साहित्य संमेलन निश्चितच अधिक यशस्वी होईल. आणि दरवर्षी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी केवळ महाराष्ट्र महाराष्ट्रातूनच नव्हे तर बृहन महाराष्ट्रातून, भारतातून अशी वाङ्मयप्रेमी मंडळी लाखोंच्या संख्येने येत असते आणि या उपस्थितीनं, त्यांच्या उपस्थितीनं, त्यांच्या सहभागानं, त्यांच्या प्रेमानं, त्यांच्या वावरानं हे साहित्य संमेलन अधिक यशस्वी होत असते. अशा प्रकारचा एक अनुभव आपण गेल्या कित्येक वर्षांपासून पाहतो आहोत. या साहित्य संमेलनाकरता सुद्धा महाराष्ट्रातील, केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर बृहन महाराष्ट्रातील आणि भारतीय पातळीवर जिथे जिथे मराठी अमराठी माणसं आहेत या सगळ्यांनी या साहित्य संमेलनासाठी यावं, हे साहित्य संमेलन यशस्वी करावं अशी या साहित्य संमेलनाचे एक निर्वाचित अध्यक्ष म्हणून, एक नवनियुक्त अध्यक्ष म्हणून, नियोजित अध्यक्ष म्हणून मी तुम्हा सगळ्यांना आवाहन करतोय. कारण की या भूमीमध्ये होणारे साहित्य संमेलन हे साने गुरुजींच्या विचारांनी, त्यांच्या पवित्र कार्याने भारावलेलं असं साहित्य संमेलन असणार आणि त्यामुळे या साहित्य संमेलनाला एक वेगळी अशी उंची प्राप्त होणार. त्यामुळं आपण सगळ्यांनी या साहित्य संमेलनाला मनापासून हजेरी लावावी आणि तीन दिवस या उत्साहाचा, या उत्सवाचा आनंद घ्यावा अशी पुनश्च मी तुम्हाला विनंती करतो, आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद.